आम्ही थोडं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन तुम्ही दोन शब्द बोलसाल ना त्याबद्दल आम्हाला वरच येऊ दे.
ते खाली काय?
नाही, नाही, असं असं
मी ह्यांना स्टेजवर येऊ दिलं नाही म्हणून मनापासून दिलगिरी व्यक्त करते. मनापासून यांची दिलगिरी व्यक्त करते की ह्यांना आणून वरती येऊन दिलं नाही. ह्यांचा सगळा मान सन्मान मी स्वतः करीन.
आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाही, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करण्याबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई. कारण मागच्या 50 वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला, परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती व्यवस्थित भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करण्याबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
म्हणणं नाही ऐकायचं, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. करून सांगा लगेच व्हिडिओ ही भूमिका आहे. कारण पूर्ण देश तुमच्या पक्षाचं बघतोय. देशात अडचण आली तर तुमचा पक्षात पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर या समाजात ही भूमिका तुम्ही स्पष्ट
ताई, मोजा, आपण लोकसभेमध्ये मराठा समाजासंदर्भात अतिशय चांगली भूमिका घेतली. ताई, आपण तर संसद पुरस्कार आहेत, उत्तम संसदपटू आहेत. मला या माध्यमातून आपल्याला सांगायचं की मागून आतापर्यंत ज्या लोकांनी आज भूमिका घेतली तेच भूमिका तुम्ही परत परत घेत आहेत. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीना आरक्षण दिलं पाहिजे, असं कसं जमलं? आमची भूमिका आहे 50% मधून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्या. तुम्ही याचे बनवा असं नाही भूमिका घेऊ नका. ठोस ठोस भूमिका घ्या आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देत आहे या संदर्भात काय करता येईल ते बघा.